साहेबांना सांगा की हे समाज मंदिरात 30 लाख रुपयाच्या पुढे निधी लागेल आणि आम्हाला स्वच्छ असं समाज मंदिर बांधायचं आहे. तुमच्यासाठी हे समाज मंदिर बांधायचं समाजाच्या वतीने मी कळकळीची विनंती करतो.
ग्रामपंचायत सदस्य आहेत का आपलं येणारा 14 एप्रिलची जयंती आपल्या नवीन समाज मंदिरात होईल आणि आपल्या राहता तालुक्यात नाहीये असं समाज मंदिर आणि बुद्ध विहार आपण आपल्या गावात बांधू.
चिन्हावर साहेबांना आपल्या समाजाचं पूर्ण 200 पुढे मतदान आहे, म्हणजे कमसे कम 300 आसपास मतदान आहे. आपण 290 टार्गेट ठेवून आपल्याला काम करायचंय, तर आपले नाव पुढे होणार आहे. तर ते आपण मी हक्काने भांडू शकतो का? त्याच्यामुळे आमचा समाज तुमच्या सर्व साहेबांच्या पाठीमागे आहे. सुजयदादांना आमच्यापर्यंत निरोपाचा प्रथमतः मग साहेबांना सांगा की हे समाज मंदिरात 30 लाख रुपयाच्या पुढे निधी लागेल आणि आम्हाला स्वच्छ असं समाज मंदिर बांधायचंय. आपल्या समोर सगळे साक्षीदार आहे, तुम्ही या गोष्टीची तुम्ही नोंद करा आणि ती आमच्यासाठी समाज मंदिर बांधायचं समाजाच्या वतीने मी कळकळीची विनंती करतो.
इस्टिमेट झालंय, टेंडर पण झालेलं आहे. ते काम त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 70 महिन्यालाच मिळालेलं आहे. त्यांना एक वर्षापूर्वी ते काम मिळालेलं आहे, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम होते, आपल्याला ते पाडायची परमिशन आलेली नव्हती. आपल्याला त्याचं निर्लेखन करावं लागतं. सरकारी खर्च जिथं होतो तो 10 रुपये असो तर 10 लाख रुपये असो, तो खर्च जर परत आपल्याला ती इमारत ती वस्तू पाडायची असेल त्याची परमिशन घ्यावं लागते. त्याची परमिशन आलेली नव्हती. पण मी आता या सर्व आमचे नाना फकीर शेठ, पंकज शेठ सर आहेत, सर्व अण्णा आहेत, या सर्व मान्यवरांसमोर आमचे सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत का आपलं येणारा 14 एप्रिलची जयंती आपल्या नवीन समाज मंदिरात होईल आणि आपल्या राहता तालुक्यात नाहीये असं समाज मंदिर आणि बुद्ध विहार आपण आपल्या गावात बांधू. ते कसं होईल काय होईल ते आपल्याला ते 14 एप्रिल 2025च्या जयंतीमध्येच दिसेल. तेवढा शब्द मी सगळ्यांसमोर देतो आणि थांबतो.
येणाऱ्या मतदान सभेमध्ये आपल्याला नामदार साहेबांना मोठ्या भरघोस मतांनी निवडून द्यायचे. आपापसातले ठीक आहे मतभेद असू शकतात, काय असू शकतात, पण हे सध्या बाजूला ठेवून आपण सगळ्यात महत्त्वाचं हे करायचं आहे की आपल्याला येत्या 20 तारखेला सगळ्यांना BJPला 1 नंबर बटन दाबून कमळा ह्या चिन्हापुढं बटन दाबून आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं. का तर येणारा काळ आपल्याला जर आपल्या मुलांसाठी ब्रेटनेस करायचा आहे सगळ्यात महत्त्वाचं की कारण आता 2 वर्षापूर्वी आपली MIDC मंजूर झालेली आणि जर दादांना किंवा नामदार साहेबांना आपण जर निवडून दिलं तर आपल्या येणाऱ्या पोरांचं फ्युचर चांगलं आहे. कारण समाजामध्ये कोणाला असं नाही की त्याला 5 एकर 10 एकर 20 एकर त्याच्या उड्या मारू शकतो. जर आपण जर सपोर्ट जर केला तर आदरणीय सगळे इथं मान्यवर आहे ते आपली काही ना काही गाथा घेऊन त्यांच्या पुढं मांडली तर ते आपलं कामं करतील. का करतील, कधी करतील, जेव्हा आपण त्यांना सपोर्ट करू त्या दिवशी, बरोबर आहे. त्याच्या अर्थी सगळ्यांनी आता सध्या आपला सगळ्याचा आबोला किंवा काय असेल ते सध्या बाजूला ठेवायचे. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना BJPलाच सपोर्ट करायचा आहे, नामदार साहेबांना सपोर्ट करायचा आहे आणि सगळं 1 नंबर चिन्हा पुढं आपल्याला बटन दाबून कमळ या चिन्हा पुढंच बटन दाबायचं आहे आपल्याला. समजा सगळ्यांचे कोणाचे असतात मतभेद, हे सगळे स्थानिक लेवल असतात, हे सगळं बाजूला ठेवायचं आहे. का ते आपल्याला काहीतरी विकास करायचा आहे समाजाचा म्हणा किंवा गावच्या लेवलला. सगळ्यात महत्त्वाचं साहेबांचं आपल्या गावावर चांगलं प्रेम आहे. कोणतेही कामं झाले आता भाऊंनी काही मुलांना आपल्याला स्थानिक लेवलला का होईना टेंडरमध्ये भरती करून दिलेली. का तर त्यांना माहिती आहे की गावातले लोक आपल्या शब्दाबाहेर नाही किंवा स्थानिक लेवलला जेव्हा आपण काम करू तेव्हा हे लोक आपले सपोर्ट करणार आहे. सगळ्यात महत्वाचं एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.